उमेदवारी अर्ज भरला.
नमस्कार सर्वांना. मी वर्षा वसंतराव देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात व अजित पवार गट दोन्हीची युती असून मी शरद पवार गटातर्फे नगराध्यक्ष या पदासाठी उभी आहे आणि महिलांसाठी सुटलेला असल्यामुळं मी सर्व महिलांना पण अभिनंदन करते आणि कार्यक्षम अशा कर्तृत्वान ज्या महिला आहेत त्यांनी आपलं कर्तृत्व याद्वारे दाखवावे हीच आमची सर्व महिलांची इच्छा आहे. आणि लोक आग्रहास्तव मी सामाजिक बऱ्याच वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करते. त्यामुळे लोकांच्या आग्रहास्तव चालून नगराध्यक्ष हा पदाचा फॉर्म भरलेला आहे. आणि हे हे पद नसून हे एक मी या पूर्ण हदगाव शहराच्या जनतेची प्रतिनिधी म्हणून काम करणार आहे.
कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात विकासाचे?
वीज, पाणी, रस्ता, आरोग्य, शैक्षणिक, शाळेसाठी ह्या सर्व याच्यामध्ये आपल्या ते शहरामध्ये बिलकुल सुविधा नाही, तर या सर्व प्रश्नावर फोकस ठेवून मी काम करणार आहे.
मागच्या काळामध्ये जे सत्ताधारी पक्ष होते, ज्यांची सत्ता होती, कुठला विकास केला आहे, त्याचा काय वाटतं?
त्यांनी केले नाहीत.
कुठलाच केला नाही. मला सांगायला खेद वाटते की प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा तुम्ही, समोर घाण किती कचरा आहे, लाईट नाही. मी मागच्या वेळेस म्हणले, आम्ही तामसा रोडला फिरायला जाते, तिथं नाही. मला सगळं बायकांनी सांगितलं, ताई तुम्ही हा फक्त हा तामसा रोड का सांगितलं, आमच्या पण घरासमोर नाही, नांदेड रोडला पण नाही. म्हणजे मला कोणावर टीका करायची नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. नाल्या तुंबलेल्या आहेत अंतर्गत. आता आमच्या पाठीमागे नाल्या नाही, पावसाळ्यामध्ये अक्षरशः तळं आहे, आता सुद्धा पाणी साचलेले आहे, जे रिकामी प्लॉट आहे, तर डास होतात, आरोग्य धोक्यात येते. आपली एवढी लोकसंख्या आहे. आता मी पण जाते सरकारी दवाखान्यामध्ये, इतकी गर्दी असते, म्हणजे आरोग्यविषयक सुद्धा सोयी नसतात, औषधं नसतात, बाहेरून आणा म्हणून सांगतात. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मी नाना नानी पार्क काढण्याचं पण माझं नियोजन आहे. मुलांसाठी जिम, वाचनालय मोठं. मी सकाळी फिरायला जाते तर मुली ज्या पोलीस भरतीसाठी तयारी करत असतात तर रोडनं पळतात, तर त्यासाठी एक मैदान मी करणार आहे. मला जर निवडून दिलं तर मी पूर्ण हदगाव शहराचा आणि सर्व जाती धर्म हे काही माझं कार्यालय जरी असलं तरी सर्वांसाठी, जनतेसाठी खुलं राहील आणि इथे सर्व जाती, धर्म, वंश लिंग सर्व सर्व येऊन बसतील आणि त्यांचे प्रश्न, समस्या मी सर्वांचे सोडवणार. आणि मी कशी सामाजिक कार्यकर्ती, पूर्ण रस्त्यानं, गल्ली बोळानं, आबादीमध्ये इकडं तिकडं सारखी मी फिरत राहते, त्यामुळं माझी सर्वांना ओळख आहे. आणि त्यासाठीच मला त्यांनी म्हणले की काकू तुम्ही उभं राहा, ताई तुम्ही उभं राहा. म्हणले बाबा आम्हाला असं आता पैशाचे बरंच आपण बघतो, तसं काय आम्ही साधारण लोक आहोत शेतीवर करणारे. तर ते म्हणले फक्त तुम्ही उभे राहा, आम्ही तुम्हाला बरोबर मतपेटीतून दाखवून देऊ.
आता तुमच्या विरोधामध्ये मातबर मंडळी उभं टाकलेली आहे, काय म्हणजे तगडं आव्हान वाटतंय तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
नाही, मला तर काही वाटत नाही, कारण विकासाच जर पाहिजे असेल जनतेला, बरोबर नंबर 1चं मत मलाच पडेल, ही मला खात्री, आत्मविश्वास आहे. आणि माझ्या घराणं कसं आहे, माझे सासरे होते नगरसेवक, माझे मिस्टर होते, दीर होते, माझी जाऊ होती, सर्वांना आमच्या कार्याचा परिचय आहे की हे घराणं कसं आहे. सेवेसाठी आम्ही 24 तास तत्पर असतो.
मॅडम, दोन गटाची युती झाली, याचा फायदा आपल्याला होईल का?
आणि जे मी निश्चितच होईल, त्यांनाही होईल, आपल्यालाही होईल.
इकडे
आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे जर एकमेकाची मदत घेऊन आपला विकास होत असेल, आपल्या शहराचा विकास होत असेल, तर त्यात चांगलेच आहे.
इकडे येऊन
ठीक.
ओके.